घरात एकतरी मेंबर असतो की त्याला सतत काहीतरी वेगवेगळं खायचं असतं आणि वरून म्हणणार, मी काय बाबा करायला सांगत नाही, घरात जे तयार असतं तेच मी खातो. पण ह्या मेंबरची सतत काही ना काही डिमांड चालू असते. तर तुमच्या घरात आहे का असा मेंबर? असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर ह्या मेंबरला आज आमच्या भरलं वांगं खायचं आहे आणि भरलं वांगं करायला घरात वांगीच नाही आहेत. मग काय तोंडली होती, म्हटलं चला मस्त असं भरलेलं तोंडलं करूया. म्हणून 5-7 तोंडली घेऊन मी ती मधून चिरून घेतलेली आहेत. पुन्हा त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी ओलं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि जिरे मस्त असे वाटून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला, 2 चमचे लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं, छान त्याचा मसाला तयार करून घेतला. आणि जशी वांगी भरतो तशी तोंडल्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. त्यातला थोडासा मसाला फोडणीसाठी शिल्लक ठेवला. कढईमध्ये तेल घातलं, तो मसाला घातला, तोंडली घातली, छान परतून घेतलं. पुन्हा 1 ग्लास पाणी घातलं आणि 10 ते 12 मिनटं झाकण ठेवून मस्त अशी भरलेलं तोंडलं मी शिजवून घेतलेलं आहे. तर ही तोंडल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.